बघा, Aआणि Bएक काम अनुक्रमे वीस आणि तीस दिवसात करतात. Aने दहा दिवस काम केले, त्यानंतर उर्वरित कामासाठी बी त्याला येऊन मिळाला. तर उर्वरित काम दोघे मिळून किती दिवसात करतील? पर्याय दर्शवले नाही. इथं Aआणि Bची काम करण्याची कार्यक्षमता जी दर्शवली वीस आणि तीस. लेकरांनो, या वीस आणि तीसचा लसावी काढू, जसं की दोन गुणीला दहा वीस, दोन गुणीला पंधरा तीस. आता दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, लक्ष द्या, आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो गुणाकार. म्हणजे काय, तर दोन गुणीला पाच उभ्या सारणीतील अंक, दोन गुणीला तीन आडव्या सारणीतील अंक, बेपंच दहा, दहा दोन्ही वीस, वीस तिरी साठ, साठ भाग हे एकूण काम आहे. हे एकूण काम, जे काम हा ए वीस दिवसात तर हा बी तीस दिवसात करतो. आता एक गोष्ट दुसरी अशी की प्रतिदिन कार्य, अर्थात ए बी च प्रतिदिन, लक्ष द्या, ए आणि बी च प्रतिदिन कार्य काय, ए आणि बी च प्रतिदिन कार्य, ए च प्रतिदिन कार्य काढण्यासाठी कामाचे एकूण भाग भागीला ए ते काम वीस दिवसात करतो. आता हा भाग जातो तीन न तीन भाग, अर्थात ए एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम दररोज करतो. बीचं प्रतिदिन कार्य काय सर? कामाचे एकूण भाग भागीला बी ते काम तीस दिवसात करतो. हा भाग जातो दोन. बीचं प्रतिदिन कार्य दोन भाग, एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम दररोज हा बी करतो.
गणित म्हणते एनं दहा दिवस काम केलं आणि उर्वरित कामासाठी बी एला येऊन मिळाला. मग एच दहा दिवसाचं काम किती सर? लेकरांनो, हा प्रश्न, एच दहा दिवसाचं काम, एच दहा दिवसाचं काम किती? त्यासाठी दहा गुणिला याची प्रतिदिन कार्यक्षमता तीन भाग, म्हणजे हा गुणाकार तीस भाग हे याचं दहा दिवसाचं काम. आता उर्वरित कामासाठी बी मदत म्हणून धावून आला. उर्वरित काम किती हा प्रश्न मनाशी करा. उर्वरित काम, त्यासाठी कामाचे एकूण भाग साठ आणि दहा दिवसाचं येणं केलेलं काम तीस भाग. ही वजाबाकी करावी लागेल. ही वजाबाकी अर्थात तीस भाग काम उरते. आता ह्या उरलेल्या कामासाठी तो बी एला येऊन मिळाला. प्रश्न, दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? दोघांचं प्रतिदिन काम किती आहे? ए एका दिवसात तीन भाग एवढं काम करतो, बी एका दिवसात दोन भाग एवढं काम करतो. दोघांचं एका दिवसाचं काम म्हणून याची बेरीज करा, तीन आणि दोन पाच भाग. याला पाच भाग. हे काय? ए बीचं रोजचं काम, हे रोजचं ए बीचं कार्य किंवा प्रतिदिन. हा भाग जातो सर सहा न, म्हणजे उत्तर प्राप्त झालं सहा दिवस. प्रश्न, दोघे मिळून उर्वरित काम किती दिवसात करतील सर? सहा दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.